महाशिवरात्री व्रताच्या कथेनुसार चित्रभानू नावाचा एक शिकारी होता. तो एका सावकाराचा कर्ज बाजारी होता, पण वेळेवर कर्ज फेडू शकला नाही. संतापलेल्या सावकाराने शिकारीला शिवमठात कैद केले. योगायोगाने त्या दिवशी शिवरात्री होती. शिकारी ध्यान करत असताना शिवाशी संबंधित धार्मिक चर्चा ऐकत राहिला आणि चतुर्दशीला कथाही ऐकली. संध्याकाळ होताच सावकाराने त्याला हाक मारली. दुसऱ्या दिवशी संपूर्ण कर्ज परत करण्याचे आश्वासन देऊन शिकारीला बंधनातून मुक्त करण्यात आले. रोजच्या दिनक्रमानुसार तो शिकारासाठी जंगलात गेला. भूक आणि तहानाने व्याकुल झालेला शिकारी भक्ष्याच्या शोधात दूरवर गेला. अंधार पडल्यावर त्याला जंगलात रात्र काढावी लागली. तलावाच्या काठावरील बिल्वपत्राच्या झाडावर तो चढला आणि रात्र कधी निघायची वाट पाहू लागला. बिल्वपत्राच्या झाडाखाली एक शिवलिंग होते, जे बिल्वपत्राच्या झाडांनी झाकलेले होते. छावणी बनवताना त्याने तोडलेल्या फांद्या व पाने चुकून शिवलिंगावर पडली. अशा प्रकारे दिवसभर भुकेल्या तहानलेल्या शिकारीचे व्रत पाळण्यात आले आणि शिवलिंगावर बिल्वाची पानेही टाकण्यात आली. रात्री एक वाजल्यानंतर एक गाभीण हिरीण पाणी पिण्यासाठी तलावात आली. शिकारीने धनुष्यावर बाण टाकून तार ओढताच हरिणी म्हणाली, मी गरोदर आहे. तुम्ही एकाच वेळी दोन प्राणी माराल. मी लवकरच एका मुलाला जन्म देईन आणि तुझ्या समोर येईन, नंतर मला मारून टाक. शिकारीने तार मोकळा केला आणि हरिणी जंगली झुडपात दिसेनाशी झाली. तार फडकवताना आणि सैल करताना काही बिल्वाची पाने तुटली आणि शिवलिंगावर पडली. अशा प्रकारे पहिल्या प्रहराची पूजाही न कळत पूर्ण झाली. काही वेळाने तिथून दुसरी हिरणी बाहेर आली. शिकारी जवळ आल्यावर त्याने धनुष्यावर बाण ठेवला. हे पाहून हिरणी म्हणाली, हे शिकारी, ऋतूमधून मी काही काळापूर्वीच निवृत्त झाले आहे. मी माझ्या प्रियकराच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटेन आणि लवकरच तुझ्याकडे येईन. शिकारीने तीही शिकार जाऊ दिली आणि रात्रीचा शेवटचा तास होता. यावेळी धनुष्यबाण लागल्याने काही बेलाची पाने शिवलिंगावर पडली आणि दुसऱ्या टप्प्याचीही पूजा करण्यात आली. तेवढ्या तिसरी हिरणी तिच्या मुलांसह तिथून गेली. बाण पुन्हा धनुष्यावर चढवताना शिकारीने वेळ वाया घालवला नाही. तेव्हा हरिणीने म्हटले, अरे शिकारी, या मुलांना त्यांच्या वडिलांच्या ताब्यात देऊन मी परत येईन, यावेळी मला मारू नको. शिकारी हसला आणि म्हणाला की माझ्या समोर शिकार सोडण्यासारखा मी मूर्ख नाही. मी यापूर्वी दोनदा माझी शिकार गमावली आहे. माझ्या मुलांना भूक आणि तहान लागलेली आहे. त्यावर हरिणीने पुन्हा म्हटले, जसं तुमच्या तुमच्या मुलांवर प्रेम आहे, तुम्हाला त्रास होतोय, तसाच मलाही त्रास होत आहे. अरे शिकारी, माझ्यावर विश्वास ठेव. मी त्यांना त्यांच्या वडिलांकडे सोडून लगेचच परत येण्याचे वचन देते.
शिकारीला तिची दया आली, त्याने तिलाही जाऊ दिले. शिकार न मिळाल्याने आणि भूक आणि तहानाने व्याकुळ झालेला शिकारी न कळत झाडावर बसलेली पाने तोडून खाली फेकत राहिला. सकाळ झाली तेव्हा त्याच वाटेवर एक भक्कम हरिण आला. शिकारीला वाटलं की तो नक्कीच शिकार करेल. शिकारीला पाहून हरिण म्हणाला, हे शिकारी, माझ्या आधी आलेल्या तीन हिरणींना आणि एक लहान मुलांना तू मारलं असेल तर मला मारण्यास उशीर नको करू, जेणेकरून त्यांच्या वियोगात मला क्षणभरही त्रास सहन करावा लागू नये. मी त्या हरिणींचा पती आहे. जर तुम्ही त्यांना जीवन दिले असेल तर मला सुद्धा आयुष्यातील काही क्षण द्या. मी त्यांना भेटेन आणि तुमच्या समोर स्वतःच सादर होईन. हरणाचे म्हणणे ऐकून शिकारीने रात्रीची संपूर्ण कहाणी हरणाला सांगितली. तेव्हा तो मृग म्हणाला की ज्याप्रमाणे माझ्या तीन बायका वचनाप्रमाणे गेल्या आहेत त्याचप्रमाणे माझ्या मृत्यूमुळे त्या त्यांच्या धर्माचे पालन करू शकणार नाही. म्हणून ज्याप्रमाणे तू विश्वासाने त्यांना सोडले त्याच प्रकारे मलाही जाऊ दे. या सर्वांसह मी लवकरच तुझ्या समोर हजर होणार आहे. शिकारीने त्यालाही जाऊ दिले आणि अशा प्रकारे सकाळ झाली. उपवास, रात्रीचे जागरण आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून शिवरात्रीची पूजा न कळत पूर्ण झाली होती. न कळत केलेल्या उपासनेचे फळ त्याला लगेच मिळाले. काही वेळाने हरिण आपल्या कुटुंबासह शिकारी समोर हजर झाले, जेणेकरून तो त्यांचा शिकार करू शकेल. परंतु वन्य प्राण्यांबद्दलची सत्यता, प्रामाणिकपणा आणि प्रेम पाहून शिकारीला खूप अपराधी वाटले. त्यांनी हरण कुटुंबाला जीवनदान दिले. त्यामुळे न कळत शिवरात्रीचे व्रत केल्याने भगवान शिव प्रसन्न झाले आणि शिकारीला मोक्ष व शिवलोक प्राप्त झाले.